नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and embroidery आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच कशी बनवायची, नंतर गाठण कशी मारायची आणि त्यानंतर आपण बघितले की बीड्स वर्कला सुरुवात कशी करायची. त्यानंतर आज आपण आरी बुट्टा वर्क कसं करायचं ते बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की एक मण्यां एक मण्याच्या साहाय्याने बुट्टी बनवलेली आहे, दोन मण्यांच्या साहाय्याने तीन मणी घेऊन बुट्टी बनवलेली आहे. तर इथे मोठे तीन मणी, त्यानंतर अशा प्रकारे वेगवेगळ्या आकारांमध्ये हे बुट्टी वर्क केलेले आहे. त्याचप्रमाणे इथे बघा कुंदन चिटकवून त्याच्या भोवतीने Beads work करून आपण इथे बुट्टी वर्क बनवलेले आहे. त्याचप्रमाणे इथे बघा, इथे तुम्ही बघू शकता की इथे मी टिकली चिटकवलेली आहे आणि त्याच्या चौकोनी कापण्यांच्या आकारातली अशा टिकल्या चिटकवून त्याच्या भोवतीने बुट्टी बनवलेली आहे. त्यानंतर इथे मिरर लावलेले आहेत आणि मिररच्या भोवतीने हे बुट्टा वर्क केलेले आहे. तर आज आपण अशाच पद्धतीने बुट्टा वर्क कसे करायचे ते शिकणार आहोत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी इथे हा पाच नंबरचा मणी घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने मी इथे हे सिंपल एक मण्यांचं बुट्टी वर्क इथे बनवत आहे. आपण इथे अशा पद्धतीने एक गाठ मारू शकतो किंवा त्यानंतर याला असं यामध्ये गोल राऊंड फिरून घेऊन सुद्धा एक गाठण मारू शकतो आपण. अशा पद्धतीने याला गाठण पॅक झालेली आहे. त्यानंतर आपण एक नंबरचा मणी आणि त्यानंतर पाच नंबरचा मणी घेऊन असं बुट्टी बनवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपली दोन मण्यांची इथे बुट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे एक चेन स्टिच घेऊन तिथे गाठण मारून पॅक करून घेणार आहोत. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये गाठण कशी मारायची ते बघितलेलेच आहे. आपली इथं बुट्टी तयार झालेली आहे दोन मण्यांची. आता आपण तीन मण्यांपासून कशी बुट्टी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी आधी छोटा मणी, त्याच्यानंतरून पाच नंबरचा मणी आणि त्याच्यानंतरून परत छोटा मणी म्हणजे शुगर बीड्स मी घेतलेला आहे अशा पद्धतीने, आणि ते तीनही मी अशा पद्धतीने लावून ही बुट्टी बनवलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही अशी सुंदर पद्धतीने इथे बुट्टी तयार झालेली आहे. ती आपण एक नॉट टाकून कंप्लीट करून घेऊयात. आता आपण चार मोठे मणी घेऊन बुट्टी बनवूया.
अशा पद्धतीने ही चार मण्यांची बुट्टी तयार होते, परंतु मग त्यामध्ये असं मध्ये एक गॅप दिसतो, म्हणून आपण तिथे अजून एक मणी मध्यभागी जोडणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक छोटा मणी घेतलेला आहे इथे आणि तो तिथे फिलअप करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की एक सुंदर अशी बुट्टी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण अशा पद्धतीची बुट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी हे बघा, सुरुवातीला मी एक मोठा मणी मध्यभागी घेतलेला आहे. त्यानंतरून त्याला बरोबर गाठण मारून घेण्यासाठी मी असा राऊंड करून घेत आहे. हा आता मणी इथे पॅक झालेला आहे. त्यानंतरून बरोबर इथे गोल राऊंडला मी सुरुवातीला शुगर बीट्स टाकत आहे. हे बघा, हे अशा प्रकारचे शुगर बीट्स असतात. हे शुगर बीट्स आपण याला बाजूनी राऊंड करणार आहे. अशा पद्धतीने इथे गोल गोल राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने आतला राऊंड पूर्ण झालेला आहे. त्यानंतरून आपण एक नंबरचे मणी घेऊयात आणि बाहेरचा राऊंड पूर्ण करूयात. हे एक नंबरचे मणी घेऊन आपण हा बाहेरचा राऊंड पूर्ण करूयात. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हे पूर्ण करायचे आहे.
अशा पद्धतीने इथे ही बुट्टी पूर्ण झालेली आहे आणि आपण तिचा शेवट नॉट देऊन करणार आहोत. तेव्हा इथे एक नॉट देऊन हे बघा, अशा पद्धतीने आपली इथे सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या आज पाच प्रकारच्या बुट्टी शिकून तयार झालेल्या आहेत. एक मण्यांची बुट्टी, दोन मण्यांची बुट्टी, तीन मण्यांची बुट्टी, चार मण्यांची बुट्टी आणि त्यानंतर ही अशा पद्धतीची गोल राऊंडमध्ये बुट्टी. अशा पाच प्रकारच्या आपल्या बुट्टी शिकून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण उद्या या बाकीच्या राहिलेल्या बुट्टी बघूयात. तेव्हा भेटूयात मैत्रिणींनो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशी सुरू ठेवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.